सहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीसची ही घटना आहे. शेजाऱ्याने एक फोन पोलिसांना केला आणि दुसरा फोन फायर ब्रिगेडला केलं. तिथे त्याने हे म्हटलं की चौथ्या माळ्यावरती आग लागलेली आहे आणि तिथे ब्लास्ट पण झालेला आहे. हे ऐकल्याबरोबर फायर ब्रिगेडची गाडी घटनास्थळी पोहोचून जाते आणि त्यानंतर पोलीसही येतात आणि फायर ब्रिगेडने पूर्ण आग विझवली आणि त्यानंतर पोलीस त्या फ्लॅटमध्ये, म्हणजे चौथ्या माळ्यावरचं जे फ्लॅट आहे त्या फ्लॅटमध्ये ते जातात. तिथे गेल्यावरती तिथलं जे दृश्य होतं ते पूर्ण भयावह होतं. सगळीकडे सगळं जळलेलं होतं आणि त्या जळलेल्या ठिकाणी एक प्रेत होतं, ते सुद्धा पूर्णपणे जळलेलं होतं. पोलिसांना असं वाटलं की ए सी ब्लास्ट झाला असेल, पण ते सिलेंडर फाटल्यामुळे ए सी पण ब्लास्ट झाला. ते पाहिलं तर असं वाटत होतं की हा अपघातच आहे, ह्याशिवाय तिथे असं वेगळं काहीच दिसत नव्हतं. फक्त सिलेंडर फाटलं आणि हा अपघात झाला असंच पोलिसांनाही वाटलं आणि ते बाहेर निघाले. त्यांनी प्रेताला पोस्टमार्टमसाठी पाठवून दिलं हॉस्पिटलमध्ये आणि ते बाहेर निघाले. या केसमध्ये असं काही खूप तपास करण्यासारखं नव्हतं, कारण क्लिअर कट ही केस होती की सिलेंडर फाटलं आणि तिथे राहणारा जो एक व्यक्ती होता तो मरण पावला. पण काहीतरी पाहावं म्हणून पोलिसांनी सी सी टी व्ही पाहिला आणि तिथे चाळीस मिनटं आधी घटना ही जी झाली त्याच्या चाळीस मिनटं आधी आधी तिथे एक मुलगा आणि एक मुलगी जाताना त्यांनी पाहिलं आणि घटना झाल्यावरती म्हणजे ब्लास्ट झाल्यानंतर काही मिनिटांनी आधी ते निघाले आणि त्याच्या काही मिनिटांनीच ब्लास्ट झाला हे पोलिसांना दिसलं आणि त्यांना असं वाटलं की एवढ्या रात्री दोन वाजता हे काय करायला इथे आले होते आणि ऑक्टोबरचा महिना, अजून थंडी पडलेली नाही आहे, दिल्लीसारख्या ठिकाणी अजून थंडी पडलेली नाही आहे आणि यांनी असं तोंड वगैरे सगळं ब म्हणजे पॅक करून ते तिथे आले होते. ना कोविड आहे ना थंडी आहे, मग ह्या दोघांनीही स्वतःला का पॅक केलं हा प्रश्न कुठेतरी पोलिसांना आला आणि त्यांच्या मनात कुठेतरी शंकेची पाल चुकचुकली. नमस्कार, मी सुजाता, Social Worker Sujata ह्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं मनापासून स्वागत करते. समाजामध्ये अनेक आपराधिक घटना या घडत असतात, त्यामुळे मन खूप दुःखी होते, कष्टी होते, घाबरून जाते. पण कुठल्याही गोष्टीला घाबरायचं नसते, त्याला समोर जायचं असते, त्याला फेस करायचं असते, कारण रडायचं नसते, लढायचं असते. जनजागृती हा या कार्यक्रमाचा उद्देश आहे. आजची घटना ही भारताच्या राजधानी दिल्लीची आहे. इथे गांधी विहार म्हणून एक कॉलनी आहे. या कॉलनीमध्ये एका अपार्टमेंटमध्ये जे फोर्थ फ्लोअरमध्ये राहणारा जो मुलगा होता त्याचं नाव होतं रामकेश मीणा. तो बऱ्याच वर्षापासून त्या फ्लॅटमध्ये राहत होता आणि तो यू पी एस सीचं प्रिपरेशन करत होता आणि त्याला भविष्यामध्ये I A S officer बनायचं होतं किंवा I P S बनायचं होतं, हे त्याचं लक्ष होतं आणि त्या हिशोबाने तो अभ्यास करायला तिथे राहिला होता. तो मूळचा राजस्थानचा होता, पण यू पी एस सीचं प्रिपरेशन दिल्लीमध्ये खूप चांगलं होते म्हणून भारतातील ठिकठिकाण्या ठिकाणावरून लोक तिथे येतात यू पी एस सीसाठी. तसाच तोही आला होता आणि तिथे बसून तो तिथे राहून तो अभ्यास करू लागला. असेच दिवस चालले होते आणि तो अभ्यास करू लागला होता. पोलिसांनी जेव्हा सी सी टी व्ही पाहिला तेव्हा त्यांना एक मुलगा आणि एक मुलगी तिथून जाताना दिसलेत. तर त्यांना असं वाटलं की एवढ्या रात्री हे दोघं स्वतःला बांधून कुठे चाललेले आहेत आणि घराबाहेर पडल्याबरोबर काही मिनिटातच हा ब्लास्ट झालेला आहे, तर ह्यामागे कदाचित त्यांचा हात तर नाही असं पोलिसांना संशय येतो. पण त्याविषयी ठोस पुरावे काही मिळाले नव्हते, कारण ब्लास्ट झाला होता पण आतून दार बंद होतं आणि असं झालं असेल की जो मुलगा आहे रामकेश त्याने आपल्या मित्रांना सोडून दिलं असेल बाहेर, त्याने कडी लावली असेल आणि तो येऊन झोपला असेल. त्यामुळे म्हणजे पोलिसांना कुठेही संशय घ्यायला मार्ग नव्हता, पण तरीही ते शोधत असतात आणि शोधता शोधता त्यांना काही नंबर प्लेट्स मिळाले. त्यांना दुसऱ्या कॅमेऱ्यातनं काही दिसलं, त्यावरून त्यांना असं वाटलं की कदाचित हा षडयंत्र पण असू शकेल, पण तेच की दार तर आतून बंद होतं, मग आतून दार बंद असेल तर षडयंत्र कसं राहू शकते, हाच खूप मोठा क्वेश्चन मार्क पोलिसांना जाणवत होता. आणि त्यांनी शोध घ्यावा म्हणून त्या मुलीचा आणि त्या मुलाचा शोध घेतला तर कळलं की त्या मुलीचं नाव अंकिता चव्हाण आहे आणि तो मुलगा कश्यप नावाचा होता आणि हे दोघंही मुरादाबादमध्ये राहणारे होते. आणि ती मुलगी जी होती ती मुरादाबादवरून इथे आलेली होती हे त्यांना कळलं होतं. आणि मग पोलिसांनी मुरादाबादला जाऊन चौकशी केली, तिच्या घरी गेलेत ते, तर तिथे कळलं की मुलगी इथे नाही आहे आणि घरच्या लोकांकडनं नंबर घेतला तर तो फोन स्विच ऑफ होता. आणि त्या मुलाचा पण जो कश्यप नावाचा मुलगा होता त्याच्या पण घरी गेल्यावरती तो पण घरी नव्हता आणि त्याचा पण फोन स्विच ऑफ होता. आता मात्र पोलिसांना असं वाटत होतं की काहीतरी कुठेतरी चुकत चुकते आहे, कारण मुलगी आलेली, मुलीचा पण फोन स्विच ऑफ आहे, मुलगी पण घरी नाही, मुलगा पण घरी नाही आहे, मग हे असं कसं काय होऊ शकते? म्हणून त्यांनी त्याच्याबद्दल शोध घेतलं आणि बारा दिवसानंतर त्यांचा पत्ता लागला. पोलीस त्यांना त्यांच्या ठिकाणी गेली, त्यांना घेऊन पोलीस स्टेशनमध्ये आलेत आणि मुलीला विचारलं की काय झालं होतं की तुम्ही निघालेत आणि त्याच्यानंतर ब्लास्ट झाला. तर मुलगी म्हणाली, आम्हाला यातलं काहीच माहिती नाही आहे, मी रामकेश सोबत काही दिवस लिव्ह इनमध्ये राहिलेली होती, म्हणून मी त्याच्या घरी ये जा करत होती आणि मला तिथे सगळं माहिती होतं, म्हणून मी रात्री आम्ही दोघं तिथून निघालेलो, असं ती त्याला पोलिसांना तिने सांगितलं. आणि यावरती पोलिसांना विश्वासही करावा लागला, कारण तिच्या बाबतीत असं ठोस तपासामध्ये काही मिळालं नव्हतं, तर काय करू शकत होते असं पोलिसांना सारखं वाटत होतं. त्यांना संशय होता की काहीतरी कुठेतरी चुकते आहे, कारण सगळं जे लोकेशन होतं त्यांनी सी डी आर काढला होता, तो सी डी आरचं दोघांचं पण लोकेशन त्या फ्लॅटच्या आतमधलंच दाखवत होतं सहा तारखेला. आणि त्यानंतर ते जिथे गेले तिथलं लोकेशन पण दोघांचं पण सेमच होतं. तर पोलिसांना असं वाटत होतं की काहीतरी कुठेतरी चुकते आहे, पण संशय घ्यायला त्यांना जागा नव्हती, कारण दार हे आतून बंद होतं. मग पोलिसांनी फॉरेन्सिक एक्सपर्टला बोलावलं, त्यांचं त्यांना विचारलं की हे कसं काय असू शकते, म्हणून ते परत एकदा त्या फ्लॅटमध्ये गेले आणि त्यांनी त्या दाराचं पूर्ण तपास केला आणि ते दार बघितलं त्यांनी. तर त्यांना जाणवलं की ते बाहेरचं जे दार होतं ते तर ग्रिल गेट होतं आणि त्याच्या आतमध्ये लोखंड लोखंड लोखंडाचं ते पूर्ण दार होतं आणि आडव्या आणि उभ्या त्याच्यामध्ये रॉड्स होते, आतमध्ये जाळी होती, मॉस्किटो जाऊ नये किंवा छोटे बारीक जे किडे असतात ते जाऊ नये म्हणून पूर्ण दाराला नेट लागलेली होती, जाळी लागलेली होती आणि त्याच्या जवळ तिथे त्याच्या आतमध्ये कडी होती आणि तिथेच लॉक लावलेलं होतं. पोलिसांनी जेव्हा चेक केलं व्यवस्थित तर त्यांना तिथे छोटंसं असं होल दिसलं. पोलिसांनी हात टाकून पाहिलं पण त्यांचे हात काही तिथे जात नव्हते. दोन तीन पोलिसांनी प्रयत्न केला हात टाकण्याचा, पण तिथे काही त्यांचा हात तिथे जातच नव्हता. मग तिथेच रामकेशची आई होती, तर त्यांनी म्हटलं की तुम्ही करून बघा. तिने हात टाकलं तर तिचा सहजच हात तिथे गेला. तिने लॉक लावलं, उघडलं आणि हात पण बाहेर काढला, तर तिचं हात लवकर गेला. त्यामुळे आता पोलिसांना आशेची एक किरण दिसली आणि त्यांनी अंकिता चव्हाणला, तिचा मित्र कश्यप आणि तिथे आणखी एक मुलगा होता संदीप नावाचा, या तिघांनाही पोलिसांनी अरेस्ट केलं होतं, कारण दुसऱ्या सी सी टी व्हीमध्ये तो मुलगा संदीप दिसला होता. त्यामुळे त्या तिघांनाही पोलीस आता या ठिकाणी घेऊन आले. दोघांना म्हटलं की तुम्ही हात टाकून बघा, तुमच्याच्याने होते का. पण त्या दोघांचा हात गेला नव्हता आणि जसंच अंकिताने हात टाकलं तसंच तिचा हात गेला आणि तिने लॉक उघडून आणि लावून दाखवलं आणि ती जी जाळी होती त्याला ॲज it is तिने असं बंद करून ठेवलं होतं. त्यामुळे आता पोलिसांना सगळं कळलं होतं. त्यांनी पोलीस स्टेशनमध्ये तिघांनाही नेलं आणि विचारपूस करायला लागले. आता थोडं कडक पद्धतीने त्यांनी विचारलं तेव्हा तिघांनीही सारखं उत्तर दिलं. ते म्हणाले, म्हणजे अंकिता म्हणाली की मी रामकेशसोबत लिव्ह इनमध्ये राहत होती. अंकिता चव्हाण ही सांगू लागली की मूळची मी मुरादाबाद इथली आहे आणि हा कश्यप माझा एक्स बॉयफ्रेंड होता. मी सगळं सोडून दिल्लीला आली आणि बी एस सी करायला लागली फॉरेन्सिक सायन्समध्ये. मी फॉरेन्सिक सायन्सची स्टुडंट आहे आणि मी इथे जेव्हा आली तेव्हा रामकेश मला एका इव्हेंटमध्ये भेटला आणि मला कळलं की आमची मैत्री झाली आणि आम्हाला मला कळलं की त्याच्याजवळ एक रूम आहे आणि आम्ही दोघं तिथे राहण्याचा विचार केला. त्याच्याकडे ऑलरेडी फ्लॅट होतंच, त्या फ्लॅटमध्ये एक रूम जी रिकामी होती तिथे मी राहण्याचा विचार केला आणि आम्ही दोघं लिव्ह इनमध्ये राहा राहू लागलो. पण राहत असताना तो माझे काही फोटोज घेत होता, तो काही माझे व्हिडिओज घेत होता जे अश्लील होते आणि खूप अगदी खाजगी क्षणाचे जे फोटो होते त्यामध्ये ते फोटो तो घ्यायचा. कधी मी बाथरूममध्ये असायची, कधी मी चेंज करायची, हे सगळे फोटो तो घेत होता, याचे व्हिडिओज तो घेत होता. हे माझ्या लक्षात आलं आणि मी त्याला त्याबद्दल विचारलं. सुरुवातीला तर त्याने टाळाटाळ केली, पण नंतर मी त्याला सांगितलं की मला कळलेलं आहे तू माझे फोटोज घेतलेले आहेत. तेव्हा तो म्हणाला की हो, मी घेतलेले आहेत. पण तिने म्हटलं की जरी घेतले असशील तू तरी आता तू त्याला डिलीट कर. तर तो हो मी आज करेल, उद्या करेल, असं करता करता तो दिवस दिवसामागून दिवस चालले होते, पण तो काही डिलीट करत नव्हता. आता मात्र अंकिताला राग यायला लागला. तिने म्हटलं कदाचित ह्याचा उद्देश मला बदनाम करण्याचा असावा, म्हणून ती तिने आपला जो एक्स बॉयफ्रेंड होता त्याला फोन केला, सुमित कश्यप नावाचा, त्याला फोन केला आणि सांगितलं की रामकेशने माझे असे असे फोटोज घेतलेले आहेत आणि व्हिडिओज घेतलेले आहेत. तर तो म्हणाला ठीक आहे, आपण बघू काय करायचं आहे ते. मग त्याने आपल्या मित्राला, संदीप नावाचा मित्र होता, ह्या तिघांनी मिळून कट रचला की याला आता आपण संपवायला हवं. हा जो कश्यप होता त्याची गॅस एजन्सी होती, त्यामुळे त्याला गॅसबद्दल खूप काही नॉलेज होतं. तिघांनीही रामकेशला मारण्याचा कट रचला आणि त्या हिशोबाने ते त्याच्या फ्लॅटमध्ये गेले. दोघं गेले, एक तर आधीचाच गेलेला होता, हे सी सी टी व्हीवरून पोलिसांना कळलंच होतं. तिथे गेले आणि त्यांनी रामकेशचा गळा दाबून त्याला मारून टाकलं. नंतर त्याच्या शरीरावरती ज्वलनशील पदार्थ टाकले आणि सिलेंडर, त्याच्या सिलेंडरचं जे पाईप असते ते त्याच्या डोक्यावरती ठेवलं. इकडे अंकिता हे बघते की आतून दार मला लावता येईल का, म्हणून तिने थोडंसं जे नेटचं दार असते, नेट असते, त्याला थोडंसं कापलं तिने, ते कापल्या गेलं. आणि आता जाताना मी हे आतून दार लावील असं तिने ठरवलं होतं आणि म्हणून ती आतमध्ये आली आणि सगळं व्यवस्थित आहे का हे पाहिलं तिने. हळू स्लो गॅस त्यांनी सुरू केलं आणि मॅच बॉक्स जे असते ते थोडं बाजूला जाऊन ठेवलेली. लगेचच ते लोक बाहेर गेले, सगळीकडे पूर्ण गॅसच गॅस पसरला. पटकन ते लोकांनी लॉक केलं आणि ते लोक बाहेर गेले. थोड्याच वेळात तिथे ब्लास्ट झाला आणि त्याचा आवाज शेजाऱ्यांना गेला, त्यांनी पोलिसांना फोन केला. ही जी घटना होती ती अगदी मन सुन्न करून देणारी होती. त्या मुलीचे अश्लील फोटो, ती बाथरूममध्ये असते, ती चेंज करत असते, ती आणखी काही खाजगी क्षणामध्ये जशी ती राहत असेल त्याचे फोटोज आणि व्हिडिओज रामकेशने घेतलं होतं आणि तो तिला ब्लॅकमेल करू नये म्हणून तिने ही स्टेप उचलली होती. पण हिने असं करायला हवं होतं का? तुम्हाला काय वाटते कमेंट्स करून नक्की कळवा. तुम्ही पाहताय Social Worker Sujata real crime stories, ज्यामध्ये सत्य आहे पण त्यावरती विश्वास ठेवणं कठीण आहे. परत भेटूया पुढल्या वळणावरती, तेव्हापर्यंत लाईक करा, कमेंट्स करा, शेअर करा आणि सबस्क्राईब तर कराच करा.